तरोडा नाका ते भावसार चौकपर्यंत एवढी ट्रॅफिक असते, एवढी ट्रॅफिक असते की आपल्याला म्हणजे पायी पण चालता येत नाही. शेतकरी फक्त तिथे ड्रिंक्स फार होते, तर तिथे महिलांना सेफ्टी नाही आहे त्या एरियामध्ये. हां, बाजाराचा जो केर कचरा असतो तो कोणी उचलत नाही.
दुसऱ्या दिवशी
हां, सर्वसामान्य जनतेसाठी काँग्रेस हा एक पक्ष आहे जो लढत आला आहे आधीपासनं.
कुठलीही निवडणूक म्हटली की आरोप आले तसेच प्रत्यारोप आले, एकमेकांवर आपली शक्ती आजमावणं आलं, त्यासोबतच कलगीतुराही आलाच. नांदेड महापालिकेची निवडणूक यापासून वेगळी आहे असं अजिबात नाही. यामध्येही प्रत्येक पक्ष आपापली ताकद आजमावतो आहे, आपली ताकद या ठिकाणी लावतो आहे आणि या निवडणुकीला सामोरा प्रत्येकजण आपल्या सर्व ताकदीनिशी जातो आहे. काँग्रेस पक्ष यालाही अपवाद राहिलेला नाही. आज नांदेड महापालिकेच्या पार्श्वभूमीवर आपण बोलत असताना आपल्याकडे प्रभाग क्रमांक एक अ च्या अधिकृत उमेदवार डॉक्टर चंद्रायणी यशवंतराव निखाते आज आपल्यासोबत आहेत. त्यांना नांदेड महापालिकेच्या पार्श्वभूमीवर प्रश्न विचार आहेत. सुरुवातीला त्यांचं आपण स्वागत करूयात. ताई, आपल्या या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी मुरलीधर हंबर्डे आपल्या सर्वांचं सुद्धा या कार्यक्रमात स्वागत करतो आहे आणि आपण पाहत आहात bola nanded. ताई, आपण काँग्रेस पक्षाकडून या उमेद निवडणुकीला सामोरे जात आहे, आपल्याला उमेदवारी दिली गेलेली आहे आणि आत्ता नेमके काही दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत. निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे आणि सगळेच पक्ष आपापल्या ताकदीनिशी या ठिकाणी लढत आहेत. तुम्ही निवडणुकीला सर्व ताकदीनिशी सामोरे जात आहे. आत्ता मतदारांना सामोरं जात असताना काय परिस्थिती आहे, प्रचार कुठल्या पातळीवर आहे तुमचा?
गेले दहा बारा दिवस झाला आम्ही प्रचार स्टार्ट केला आहे. प्रभाग क्रमांक एक तरोडा. चाललं आहे आता आम्ही करतोय. बराचसा एरिया कवर झाला आहे आणि त्यातून का भरपूर गोष्टी लक्षात येत आल्यात आमच्या उमेदवारांच्या, की बऱ्याच गोष्टी आपल्याला अजून काम करायची संधी दिली आहे. जे आधी होते त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या नाही आहेत, तर काम करण्याची संधी आहे आमच्याकडे अजून.
मतदारांना सामोरं जाताना काय रिस्पॉन्स आहे?
It's fifty fifty.
अच्छा.
या पॉझिटिव्ह पण आहेत आणि काही निगेटिव्ह पण आहेत फीडबॅक, पण चालेल आपण बघू आता.
ताई, तुम्ही म्हणताय या ठिकाणी अगोदरच्या नगरसेवकांनी काम केलं नाही. अगोदरच्या नगरसेवक कोण होते आणि कुठल्या कामांमध्ये तुम्हाला त्यांच्या कमतरता दिसून येते, जी कामं अजूनही अपूर्ण आहेत?
अगोदरचे नगरसेवक तर सगळ्यांनाच माहिती आहे कोण होते, मला त्यांची नाव घ्यायची आवश्यकता नाही आहे.
आवश्यकता नाही.
पण आ, आम्ही जसं अ, फिरतोय प्रगा प्रभागामध्ये, तर अ, त्यांनी जिथे-जिथे म- मतदारसंघ आहे त्यांच्या घर घरच्या समोरचे रस्ते त्यांनी व्यवस्थित केले. पण जिथे-जिथे मतदारसंघ नाही आहे, नसले तरी मला असं वाटतं की त्यांनी करायला हवं होतं. Because नगरसेवक फक्त मतदारसंघासाठी नसतो, तो अ, आपल्या जनतेचा कर्ताधर्ता असतो. म्हणजे त्यांना काय अडी अडचणी आल्या तर बट ऑब्व्हियसली आपण आपल्या नगरसेवकाकडेच बघतो. तर तो एक भाग आहे की जिथे-जिथे मतदारसंघ नाही आहे त्यांचा तिथपर्यंत रस्ता केला आहे, त्याच्या समोरचा रस्ता त्यांनी केला नाही आहे. आणि रस्ता नसल्यामुळे अ, मला कंप्ले म्हणजे सांगितलं आहे बऱ्याच लोकांनी की आमच्याकडे कचरा केअर गाडी कर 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 कचऱ्याची गाडी येत नाही आहे, घंटा गाडी ती येत नाही आहे.
घंटागाडी.
आणि पावसाळ्यात पण मी पण बघितले खूप मोठे-मोठे खड्डे आहेत, पाणी साचतं. मग तिथं त्यांना वर्किंग किंवा कोणाला पण घराच्या बाहेर जायला दोन दोन दिवस, आता गेल्या या पावसाळ्यात खूप पाणी साचलं होतं, तर बऱ्याच जणांना जाता आलं नाही, दोन दोन दिवस घराच्या बाहेर निघता आलं नाही because रस्ते नसल्यामुळे. ते आहे एक मुद्दा.
तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की त्यांनी रस्त्याचे कामं व्यवस्थित केले नाहीत किंवा इतरही कामं त्यांची जी आहेत ते परिपूर्ण नाहीत किंवा आहेत त्याच्यात गुणवत्ता नाही.
हां. नाही. हां.
या निवडणुकीला तुम्ही त्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून या ठिकाणी उमेदवारी घेतलेली आहे. तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताना मग तुमचा अजेंडा आणि विजन काय आहे? मतदारांना भेटताना तुम्ही कुठल्या मुद्द्यांना घेऊन भेटत आहात?
सी, विजन तर आहेत, पण त्यातले मी दोन मी स- काही गोष्टी स- अ, सांगू इच्छिते की फर्स्ट ऑफ ऑल लाईक रस्ता तर आहेच मेन मुद्दा.
नक्कीच.
हं? बरेच अपार्टमेंट्स जे आहेत त्यांना प्लेग्राऊंड नाही आहे. तर ठीक आहे, आता काय त्यामुळे मु- लहान मुलांचा ओढ किंवा त्यांची ॲडिक्शन मोबाईलमध्ये जास्त वाढलं आहे. आता आपल्या म्हणजे like before this ten twenty fifteen years ago playgrounds असायचे, म्हणजे आपण खेळायचो मैत्रिणीसोबत किंवा मित्रासोबत, आपण स्कूल झाल्याने खेळायचो. आता मुलं प्लेग्राऊंड नसल्यामुळे आपला मोबाईल घेतात, मम्माचा मोबाईल घेतात आणि गेम्स खेळतात, त्याच्यामुळे ते ॲडिक्शन वाढलं आहे. तर मला असं वाटतं की आपण प्लेग्राऊंड जरी प्लेग्राऊंड नसेल तर ॲटलिस्ट अपार्टमेंटच्या वरी एक आपण एक प्ले एरिया ठेवायला हवं आहे सगळ्या अपार्टमेंटमध्ये. तो एक आहे. दुसरा म्हणजे प्रश्न आहे याचा वुमेन्स सब सेफ्टीचा, लाईक सी सी टी व्ही. आता कृषी पुतळा जो आहे आणि तरोडा नाका ज्याला म्हणतो आपण, शेत हां, शेतकरी पुतळा, तिथे ड्रिंक्स फार होते.
शेतकरी पुतळा.
हं?
तर तिथे महिलांना सेफ्टी नाही आहे त्या एरियामध्ये. आणि तिकडे पण आपल्या श छत्रपती चौकात आता हल्ली बऱ्याच महिलांचे कंप्लेंट्स आले की आम्हाला बाहेर निघायला फार अवघड जाते. Even after six o'clock असं womens can't step outside because of the openly हे होते. तर मला वाटतं की हे थोडं नोट केला म्हणजे त्याच्यावर ॲक्ट व्हायला हवी आहे.
तुम्ही नगरसेवक झाल्यावर या सगळ्या गोष्टी बंद करण्यासाठी काय कराल?
बंद म्हणजे I will I will try to, पण आता बघू, मी एकटी तर काही करू शकणार नाही आहे. मला अपील करावं लागेल. Definitely I will appeal for it, पण होईल ना होईल हे आता बघू.
You will try to prohibited that.
Yes yes.
ताई, आत्ता तुम्ही सांगताय की मी नगरसेवक झाल्यावर तुमचं नक्की
अजून एक विजन आहे. तरोडा नाका ते भावसार चौकपर्यंत एवढी ट्रॅफिक असते, एवढी ट्रॅफिक असते की आपल्याला म्हणजे पायी पण चालता येत नाही.
हं.
हं? ते पण आणि आठवडी बाजाराचा पण, बुधवारी आठवडी बाजाराचा पण पूर्ण र रस्ता ब्लॉक असतो. तो एक आहे. तर आपण बघू काय त्याच्या प्रस्तावना आपण काय करू शकतो त्याच्यावर. फ्लायओव्हर होतो का, किंवा in metro city we can see like बाजार तर सगळ्या सिटीमध्ये भरतात, पण तिकडे कसं असतं की आपण एक जागा ग्राउंड असतो, तिथे तो आठवडी बाजार भरतो.
हं.
तर आपल्याकडं असं नियोजन काय होऊ शकतं का हे आम्ही बघू, प्रयत्न करणार, नक्कीच करणार.
तुम्ही झाल्यावर प्रयत्न नक्की करा. निश्चित चांगली गोष्ट आहे, तुम्ही सकारात्मक विचार करताय आणि तुम्ही जो विचार करताय तो झाल्यावर खरंच नांदेड शहराला एक चांगलं स्वरूप येईल, त्याबद्दल शंकाच नाही. ताई, तुम्हाला एक वेगळा प्रश्न या ठिकाणी मी विचारतोय, तुमच्याबद्दल व्यक्तिगत असा प्रश्न आहे. तुमचे वडील सेवानिवृत्त अधिकारी आहेत, गेली अनेक वर्ष ते सेवेमध्ये होते, आत्ता निवृत्त आहेत. तुमचे बंधू डॉक्टर दिनेश निखाते काँग्रेसमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहेत. राजकारण आणि समाजकारण या दोन्हीला घेऊन समोर जात आहेत. ते स्वतः डॉक्टर आहेत पेशाने. त्यांच्या पत्नी म्हणजे तुमच्या वहिनी या जिल्हा परिषदेमध्ये समाज कल्याण विभागाच्या सभापती होत्या. अनेक वर्षे त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. ही सगळी मंडळी घरातली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असताना, म्हणजे सामाजिक जीवनामध्ये कार्यरत असताना, आणि तुमच्या घरातली सगळी मंडळी उच्च शिक्षित आहेत, तुमच्याचही तुम्ही स्वतः डॉक्टर आहात. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला कितपत फायदा झाला आहे आणि हे जे सगळी पार्श्वभूमी होती याकडे तुम्ही कसं पाहता?
फायदा म्हटला गेला तर आम्ही सगळे made middle class family background आहे. असं काय माझ्या माझ्या वडिलाकडे, माझे आजोबा शेतकरी होते. माझे वडिलांनी शिकूनच त्यांनी जे आता जे आहे कमवलं आहे का जे काही आहे आमच्याकडे, तर we belong from a middle class family. तर आहे. फायदा म्हणण्यापेक्षा त्यांचा सपोर्ट आहे, की त्यांनी ऑलरेडी एक प्लॅ काय म्हणतात, लोक जनसंपर्क बनवून ठेवला आहे. माझे वडील जेव्हा अ, जॉबला होते, तेव्हा पण त्यांच्याकडे आ- मी लहान होत होते तेव्हा तरी लोकं यायचे. मग जनसंपर्क चांगला आहे.
अच्छा,
आणि भाऊ एन एस यू आयपासून, यूथपासून तो आहे काँग्रेसमध्ये. आणि वहिनी पण झेड पीच्या हे होत्या सभापती. तर आहे जनसंपर्क चांगला आहे आणि त्याचा मला नक्कीच फायदा होईल.
फायदा होईल. नक्कीच ताई, या तुम्ही या ठिकाणी तुम्ही सांगताय की तुमचे बंधू अगदी एन एस आयपासून या ठिकाणी होते, ते स्वतः डॉक्टर आहेत, तुम्ही सुद्धा पेशाने डॉक्टर आहात आणि तुमचा तो पेशा जो आहे तो तुम्ही स्वतः निवडलेला आहे आणि तो व्यवस्थित चालत होता. मग हे सगळं व्यवस्थित चालू असताना अचानक राजकारणाकडे आपण कशा काय वळलात?
सी, राजकारणाकडे हो पाऊल टाक मध्ये पाऊल टाकण्याआधी मी लोकसेवा एक केलेलीच आहे. त्यातून आलेला अनुभव पण आहेच, पण ती पण एक लोकसेवा होती आणि राजकारणात पण एक लोकसेवा.
नक्कीच,
मी जसं म्हणले, नगरसेवक सेवकचं कामच असतं की लोकांच्या काय प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे लक्ष देणं आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. तर मला नाही वाटत की माझं एम तेच आहे, लोकसेवा.
नक्की.
आणि राजकारण माझ्यासाठी सत्तेचं सत्तेसाठी नाहीच आहे, एक लोकसेवेचंच माध्यम आहे.
माध्यम.
तर I look like that, म्हणजे मी त्याच्याकडे तसंच बघते.
ओके. एक पक्षाच्या संदर्भात तुमचा प्रश्न विचारतो. तुम्ही काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी उमेदवार, अधिकृत उमेदवार आहात. सध्या काँग्रेस पक्षाची अवस्था अस्तित्वासाठी झगडणारा पक्ष अशी सगळीकडे आहे, अगदी देशात आहे, राज्यात आहे आणि नांदेड हे त्याला अपवाद नाही.
हं, हं, हं.
नांदेडमधलं एक मोठं व्यक्तिमत्व भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर ती अवस्था नांदेडमध्ये या ठिकाणी झाली.
हं.
पक्ष अतिशय संक्रमणाच्या अवस्थेतून जात असताना आणि पक्षाला आत्ता सध्याच्या या काळामध्ये एवढी समृद्धता नाही पूर्वी जेवढी होती, तर आता तुम्ही मतदारांना काँग्रेस पक्षाकडून सामोरे जाताना याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
काँग्रेस हा नेहमी, they don't fight for rich, they always fought for, म्हणजे त्यांना काय म्हणतात आपलं, सर्वसामान्य जनतेसाठी काँग्रेस हा एक पक्ष आहे जो लढत आलाय आधीपासनं.
सर्वसामान्य लोकांसाठी लढायला आवडतं.
आणि आपल्या नांदेडमध्ये पण असं काँग्रेस वॉज लाईक खूप पुर जुना पक्ष आहे. हां, आता आम्ही झिरोपासून स्टार्ट केलंय, पण करू, काय हरकत नाही, करू, लढू.
निश्चित या ठिकाणी तुम्ही विश्वास दाखवताय की सध्या काँग्रेस संक्रमणाच्या अवस्थेतून जरी जात असली तरी तुम्ही एक प्रकारे सध्या विश्वास दाखवताय की मतदार माझ्या मागे निश्चित या ठिकाणी उभं राहतील. तर एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी विचारतोय. तुम्ही आत्ता डॉक्टर आहात, तुमचे बंधू या ठिकाणी डॉक्टर आहेत, तुम्ही निवडणूक लढवताय, मतदारांना या ठिकाणी सामोरं जाताय. आज जी परिस्थिती आहे नांदेड शहराची सगळी विस्कळीत झालेली आहे आणि नांदेड शहरामध्ये सगळीकडे एक प्रकारचं अविकास सगळीकडे आहे, तो विकास झाला नाही याचे आरोप अनेक या ठिकाणी होत आहेत. आता तुमचा पक्ष जर तुमचा महापौर झाला काँग्रेस पक्षाचा तर या नांदेड शहरामध्ये सुधारणा करण्यासाठी तुम्ही काय करू शकाल? किंवा नांदेडचे अनेक प्रश्न आहेत, जसं की बकालीकडे नांदेड शहर झाले, नुकतीच भारतीय जनता पक्षाची एक सभा झाली महापालिकेची, मुख्यमंत्री त्या सभेत होते, ते म्हणाले की नांदेडमध्ये गेल्या अनेक वर्षात विकास झाला नाही, तो थेट काँग्रेस पक्षावर हल्ला होता. जर तुमचा महापौर झाला तर हा विकास करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
आता ऑलरेडी आपण जो पक्ष म्हणतोय काँग्रेस, जो मा विकास नाही झालाय तो आता ते सगळे बी जे पीकडे गेलेत किंवा वेगळ्या पक्षांकडे गेलेत. तर आता जर आम्हाला संधी भेटी भेटली तर नक्कीच आम्ही त्याच्यावर काम करू.
नक्कीच ताई, तुम्ही डॉक्टर आहात आणि या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि डॉक्टर ज्यावेळी एखाद्या पदावर असतो त्यावेळी डॉक्टर समाजाकडे बघत असताना एक त्याची एक वेगळी दृष्टी असते. समाजामध्ये जिथे कुठे समजा अनारोग्य आहे तिथे आरोग्य पसरवायसाठी डॉक्टर प्रयत्न करतात आणि तुम्ही जर उद्या नगरसेवक म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर आरोग्याच्या बाबतीत तुम्ही कुठल्या सोयीसुविधा कराल तुमच्या प्रभागामध्ये आणि एक आरोग्याची आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रभागाकडे कसं पाहता भविष्यामध्ये तुम्ही?
आता आरोग्य म्हटलं तर हे बघा, डायबेटिक पेशंट्स आहेत भरपूर ते, आणि वयस्कर लोकांना स्पेशली डायबेटिक पेशंटला युरिनेशनचा प्रॉब्लेम असतो, they can't control urine. मी जेवढं बघते त्या भागामध्ये सार्वजनिक शौचालय नाही आहेत. तर ती मला कंप्लेनच केली आहे एका, मी जेव्हा प्रचाराला गेले होते मी त्यावेळेस मला एक fifty five fifty six year old
व्यक्ती
व्यक्तीनी सांगितलं की मॅडम सगळं ठीक आहे, पण इथे एवढ्या भागामध्ये शौचालयच नाही आहेत, आम्ही बाहेर गेलो तर आमची प्रॉब्लेम्स होतात, मी स्वतः डाय डायबेटिक आहे, तुम्ही डॉक्टर आहात. हे हे जनतेचे कंप्लेंट्स आहेत, माझे पर्सनली याच्यात काहीही नाही आहे. हे जनता जे म सांगतीये तेच आहे की हां नाही आहे त्या एरियामध्ये स्वच्छते सार्वजनिक शौचालय नाही आहेत, तो एक मुद्दा आहे. आणि महानगरपालिकेचा हॉस्पिटल पण नाही आहे. तर आधुनिक आधुनिक यंत्रणांनी
सर्व सोयीयुक्त.
सोय सोयी सोयी तर ते नाही आहे. तर तो एक मी प्र प्रस्तावना ठेवेल की मी करेल त्या गोष्टीवर. आणि After thirty five years I have worked in a like I have worked in a mother care and child care hospital before coming here in ना हां, राजकारणामध्ये येण्याआधी.
Nanded.
तर मग मला महिलांकडे थोडी ओढ आहे की आपण त्यांना वॅक्सिनेशनचं खूप लोकांना, खूप महिलांना माहीत नसतं किंवा अं, त्यांच्यासाठी शिबिर करू. स्पेशली not only महिलांसाठी किंवा मो वेज वर्षातून एक तरी होल बॉडी चेकअप झालाच पाहिजे प्रत्येक व्यक्तीचा.
हम्म, हम्म.
हं? कारण diabetes, sugar, B P, thyroid, cholesterol या गोष्टी आपण लक्ष देत नाही अनलेस अँड अनटिल it खूप जास्त झालं असेल तोपर्यंत कोणीच लक्ष देत नाही. तर त्या गोष्टीसाठी कधी कळणार आपल्याला?
हम्म.
आपण जेव्हा वर्षभरातून एकदा तरी आपण स्वतःची हेल्थ केअर चेकअप केला तरच लक्षात येईल ना की आहात. तर मी वर्षातून एकदा सगळ्या सगळ्यांसाठी हेल्थ चेकअपचं शिबिर ठेवेल.
अ, ताई, तुम्ही अ, फार छान संकल्पना सांगितली. मी मगाशीच म्हणालो की एखादा डॉक्टर ज्यावेळी कुठल्याही वेगळ्या भूमिकेत ज्यावेळी असतो तिथून सुद्धा तो डॉक्टर जो आहे तो समाजाकडे, समाज आरोग्यदायी कसा राहील याकडेच पाहतोय. फार सुंदर उत्तर तुम्ही या ठिकाणी दिलं. अ, आत्ता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय आणि या सगळ्या प्रश्नावर आपण चर्चा केली. मी काय विचारलं अ, तुम्हाला मगाशी की अ, तुमच्या घरून अ, वसा आहे, त्याच्यानंतर तुम्ही उच्च शिक्षित आहात, प्रभागातल्या प्रश्नांची जाणीव तुम्हाला आहे असं तुम्ही म्हणताय आणि विरोधकांनी कामही या ठिकाणी तुम्ही केली नाहीत असंही सांगतायत आणि ती पूर्ण करण्याचा संकल्पसुद्धा या ठिकाणी तुम्ही सांगताय आणि कुठल्या अडचणी आहेत यासुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगितलं. तर ताई, या निवडणुकीला सामोरे जाताना तुमचं विजन काय आहे आणि मतदारांना आत्ता तुम्ही काय आवाहन कराल?
व्हिजन तर मी ऑलरेडी तुम्हाला डिस्क्राईब केलं, मी सांगितलंच आहे की मी या या गोष्टीला स- या की पॉईंट्सला समोर ठेवून चालली आहे निवडणुकीसाठी. आणि मी निवडून यावं की न यावं, पण माझ्या माझ्यामध्ये जेवढी क्षमता असेल, मी कोणत्या कुठल्या रूपाने तरी जनतेची सेवा तर मी नक्कीच करेल.
हम्म.
हं? याचा काही हे नाही आहे. नाही केलं झालं तरी चालेल, नाही <laughs> तर ते असं काही. पण अजून एक पॉईंट आहे, मी I when I was taking corner meeting, certain group of people has told me that आम्हाला पाच वर्षापूर्वी तिथे मंदिर हवं होतं, जे की अजूनही झालं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आमच्याकडे फंड रेज झाले होते पाच लाख, I will not हे करणार मी amount.
हम्म.
They have funds but none of the नगरसेवक or people has done, means त्यांनी कमिटमेंट नाही केली, पूर्ण नाही केली.
केली, पूर्ण केली नाही.
तर हे त्यांचे आहे. तर आम्ही मी त्यांना मी तिथे होते तर मी म्हणलं क झालं आम्ही निवडून आलो तर आम्ही नक्कीच करू, नाही झालं तरी I will give my words की दे तर मन दे मंदिर जे आहे ते होऊन राहील. आम्ही आमचे जे चार उमेदवार आहोत आम्ही कॉन्ट्री करून, मी एकटी तर काही करणार नाही आहे, आम्ही कॉन्ट्री करून ते मंदिर आम्ही उभारून देऊ.
हम्म.
नक्कीच मतदारांना सामोरे जात आहे, अजून काय आव्हान कराल तुम्ही? मगाशी खूप प्रश्न या ठिकाणी सांगितलेत आणि खरंच प्रभाग क्रमांक एक मध्ये किंवा एकंदरीत प्रभाग क्रमांक एक मध्ये खूप प्रश्न आहेत. ट्रॅफिकचा प्रश्न या ठिकाणी तुम्ही सांगितला, तो मोठा प्रश्न आहे. शौचालयाचा प्रश्न आहे, ग्राउंडचा प्रश्न आहे, बाजार रस्त्यावर भरतो त्याच्यामुळे पुन्हा ट्रॅफिक होते आणि शहर बकाल
आणि हां, बाजाराचा जो केर कचरा असतो तो कोणी उचलत नाही.
दुसऱ्या दिवशी
हां, तो तसाच असतो. त्याच्यातून घाण निर्माण होते, फ्लाईज निर्माण होतात, मस्किटो निर्माण होतात, त्यांनी मलेरिया, डेंग्यू हे सगळीकडे पसरतो रोग.
रोगराई पसरते.
हां, ते एक आहे मुद्दा ज्याच्यावर काम मी नक्कीच करेल.
अच्छा, घंटागाडी तुमच्याकडे येत नसल्यामुळे तोही कचरा उचलला जात नाही आणि वेळेवर घंटागाडी येईल आणि कचरा उचलला जाईल असं तुम्ही म्हणताय.
नाही नाही.
तर या ठिकाणी तुम्ही आलात आणि सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी फार सुंदर उत्तरं तुम्ही दिलीत आणि तुमच्या प्रवा प्रभागामध्ये नेमकी कुठल्या अडचणी आहेत आणि कुठल्या अडचणींना तुम्ही सामोरे जाताय एक रहिवासी म्हणून, आणि त्यासोबतच तुमचं व्हिजन काय आहे मतदारांना सामोरे जाताना नेमकं तुम्ही काय करणार हे तुम्ही या ठिकाणी सांगितलं. आणि वैद्यकीय सेवेबद्दल मी तुम्हाला विशेष या- यामुळे विचारलं होतं की तुम्ही डॉक्टर आहात आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सेवा देताय, तुम्ही त्याही प्रश्नाला अगदी दिलखुलास उत्तर दिले. तर तुमच्या मनामध्ये एक डॉक्टर म्हणून ज्यावेळी लोकांच्या स- समोर जाता, नगरसेवकाच्या पलीकडे किंवा निवडणुकीच्या पलीकडे जाऊनही तुम्ही एक डॉक्टर म्हणून समाजाची काय सेवा करू इच्छिता, काय केलेली आहे याबद्दलही तुम्ही बोललात आणि आमच्या प्रश्नांना आणि प्रभागातल्या जनतेच्या मनात जे प्रश्न होते ते तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न केला. या सर्व प्रश्नांना आपण दिलखुलास उत्तर दिलीत, या ठिकाणी आलात, आपला वेळ दिलात, त्याबद्दल आभार, धन्यवाद.